इकडे बाहेर आहे.
हा, जमलं आता.
नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे आपण रामलखनची जोडी प- बघण्यासाठी. बघू शकता दुही मुलं सारखी दिसतात. कोणता आहे कोण कोणता आहे हेच समजत नाही.
बाळा तिकडे पाय ना, काकाकडे पाय ना.
तुम्हाला जर समजत असेल तर तुम्ही कमेंट तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
ते नेत नाही बाळा तुला, काकाकडे पाय फक्त.
बघू शकता दुही सारखेच आहे, रामलखनची जोडी. बाळा ऐ अं, दिवाळीला काय नाही तुम्हाला? दिवाळीला काय आणायचं बाळा तुला?
सांग बाळा.
सांग.
फटाके.
जेसीबी आणायचं का?
अरे बाप रे.
बरं, तुला जेसीबी, तुला काय आणणे बाळा? तुला ट्रॅक्टर, तुला जेसीबी. म्हणजे एक जेसीबी ड्रायव्हर, एक ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. माय लय कामाई होईल मग तुम्ही. काय म्हणलं? हा, जेसीबी ना डायरेक्ट करायचे.
जेसीबी ना गद्दा करायचं, गद्दा करायचं जेसीबी ना.
कायसाठी? कुठं करणं आहे? त्या तिथं करणं आहे का? काय म्हणलं? तुझं नाव काय? शंभू. आणि तुझं नाव काय रे?
सांग बाळा नाव तुपलं.
तो नाव काय?
नाव सांग बाळा. शिव, नाव सांग.
नाव काय तुझं? ते- त्याचं नाव काय आहे?
अय शिव, तू सांग ना नाव.
शिव शिवराज आहे का? शिवा, शिवा. बर बर बर, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, तुम्ही दोघंही सारखे सेम दिसतात. उभं राहा, उभं राहा, उभं राहा. इकडे वर तर पाय. तू लाजतो, एक लाजतो आणि एक हा पा.
सांगते कसं जेसीबी लगेच. हा होय.
बघू शकता मित्रांनो.
सांगते कशी म्हणलं लगेच जेसीबी आणा मला.
धन्यवाद.